आज पुणे जिल्ह्यातील गृहनिर्माण व क्षेत्रविकास मंडळाच्या विविध विकास कामांच्या विषयांबाबत आढावा बैठक पार पडली. प्रधानमंत्री आवास योजना P M A Y two point झिरोची जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी करणं, दापोडी इथं U L C कडून म्हाडाला मिळालेल्या जमिनीवर गृहनिर्माण योजना राबवणं, रामलिंग (शिरूर ग्रामीण) गट नंबर पाचशे बत्तीस व शिरूर गट नंबर अकराशे त्रेचाळीस ब येथे गृहनिर्माण प्रकल्प उभारणं, खराडी स क्रमांक सदतीस एक एक येथील म्हाडा अभिन्यासातील पोस्ट ऑफिस आरक्षण रद्द करणं, लोणावळा नगरपरिषद हद्दीतील म्हाडाच्या मालकीच्या स क्रमांक तेरा पै व सोळा पै जागांवर पुनर्विकास आणि नवीन बांधकामासाठी अनुज्ञेय चटई क्षेत्र निर्देशांक वाढवणं शून्य पॉईंट नव्याण्णव ऐवजी एक पूर्णांक पासष्ट तसेच पुणे मंडळाअंतर्गत असलेल्या म्हाडा गृहप्रकल्पांच्या पुनर्विकासासाठी सर्वसमावेशक धोरण निश्चित करणं आदी विषय बैठकीत हाताळण्यात आले. याचबरोबर प्रलंबित विकास कामं तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना माननीय नामदार श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी दिल्या.